नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. देशातील पहिल्या सार्वजनिक आजोबा गणपतीचे बुधवारी उत्साहात विसर्जन. गणेश चतुर्थी दिवशी आजोबा गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारीची प्रतिष्ठापना करण्यात येते. या सुपारीचं विसर्जन करून प्रतिकात्मक आजोबा गणपतीचं विसर्जन करण्यात येते. प्रारंभी दुपारी 2:30 वाजता आजोबा गणपतीच्या विसर्जन मिरवणूक सुरू झाली. यावेळी विश्वस्त चिदानंद वनारोट्टे, काकासाहेब मेंढके, अनिल सावंत, कमलाकर करमाळकर, चंद्रकांत कळमनकर यांच्या हस्ते श्री पूजा व आरती करण्यात आली. यावेळी प्रथेप्रमाणे शुक्रवार पेठेतील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सार्वजनिक आजोबा गणपती मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीत 200 युवकांचं लेझिम पथक तसेच 200 मुला मुलींच्या आकर्षक वेशातील ढोल पथक हे विशेष आकर्षण होते. सलग 16 तास चाललेल्या या मिरवणुकीत विविध ठिकाणी 15 ते 16 फुटांचे हार घालून स्त्रीपूजा करत होते. तसेच मार्गावरील अनेक लोकांनी मिरवणुकीत सहभागी होऊन श्रींचे दर्शन घेतले. यावेळी लेझिम ढोल पथकांचे खेळाडू बसवराज सावळगी, सिद्धारूढ निंबाळे, निर्मल कुमार हल्ले, रामचंद्र रेळेकर, सुनील कत्ते, शिवानंद अडगळे, सुनील जवळकर, शिवराज झुंजे, बसवराज हळणी, ईश्वर भांबुरे, सोमनाथ मेंढके, विशाल फुलारी, गंगाधर गवसने, विश्वनाथ गोयल, जगदीश किनीकर, विलास भास्कर, राहुल कुमने, विजयकुमार नंदीमठ, सुरेश हाचडे, केशव सोनसळे, गुरुनाथ निंबाळे, अमित काबने, अनिल रेळेकर व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया मोरया.